Ganpati बाप्पाला जसे मोदक आवडतात ना, अगदी सेम पद्धतीने महादेवाला देखील चुरम्याचे लाडू आवडतात. स्वस्तातही बनतात आणि कमी वेळही लागतो. म्हणूनच श्रावण महिना विशेष मी आज बनवतीये खुसखुशीत जरासुद्धा साखर न वापरता, पाक न बनवता किंवा पीठ जास्त वेळाकरिता न भाजता कमीत कमी तुपामध्ये तयार होणारे खुसखुशीत चुरम्याचे लाडू. एक एकदम भन्नाट ट्रिक वापरली आहे जी तुम्हाला नक्की आवडेल. आणि हो, पाक वापरलेला नसल्यामुळे लाडू देखील जास्त काळापर्यंत टिकतात.
चला तर मग लगेचच या श्रावण विशेष चुरम्याच्या लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
लाडू बनवण्याकरिता सर्वात अगोदर आपल्याला कणिक भिजून घेणं गरजेचं आहे. त्याकरिता मी या ठिकाणी घेतली 1 कप गव्हाचं पीठ, जे मी न चाळताच घेतलेलं आहे. आता ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने घेऊयात 1 कप बारीक रवा. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरून घ्या आणि जर रवाच वापरायचा नसेल तर गव्हाचं पीठ थोडंसं जाडसर दळून आणा. यामुळे लाडू दाणेदार तयार होतील. चिमूटभर मीठ घातलंय. आता लाडूला छान असा खुसखुशीतपणा येण्याकरिता यामध्ये घालूयात फक्त 2 चमचे कडकडीत तुपाचं मोहन. तुपाऐवजी तेल वापरलं तरी देखील चालणार आहे. घातलेलं तूप लगेचच या गव्हाच्या पिठाला छान असं व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचंय. एकसारखं प्रत्येक कण न कणाला हे तूप लागलं जायला हवं, ज्यामुळे लाडू परफेक्ट असे दाणेदार तर बनतीलच, परंतु प्रत्येक दाण्यामध्ये तुपाचा फ्लेवर असेल, यामुळे लाडू खायला जास्त टेस्टी लागतील. संपूर्ण तूप व्यवस्थित असं पिठाला चोळून झालेलं आहे. याचा मुटका बांधला की या पद्धतीने हलकासा गोळा तयार होतोय, जो अंगठ्याने दाबला की पटकन फुटतो. आता यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला दूध घालायचंय आणि जेवढी शक्य आहे ना तेवढी घट्टसर कणिक भिजवून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी ज्या कपाने गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपाने दूध मोजून घेतलंय खरं, पण बघूयात किती लागतंय ते, कारण गव्हाच्या पिठाची क्वालिटी बदलली किंवा रवा जुना आहे की नवा यावर देखील दुधाचं प्रमाण हे डिपेंड करेल. त्यामुळे अगदी कमीत कमी दूध वापरून हे कणिक मी छान असं घट्टसर मळून घेतीये. तर बघा, काही वेळातच आपली या ठिकाणी एकदम घट्टसर अशी कणिक भिजवून झालेली आहे. याला भरपूर सारे क्रॅक्स तुम्हाला दिसताय, पण याच स्वरूपाची कणिक भिजवून घ्यायची आहे, लक्षात असू द्यात. तर आता तुम्हाला मी दूध किती लागलंय ना ते देखील दाखवते. बघा, या ठिकाणी मला अर्धाच कप दूध लागलेलं आहे. तुमचं दुधाचं प्रमाण थोडंफार कमी अधिक होऊ शकतं. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटाकरिता हे रेस्ट करता साईडला ठेवूयात. 10 मिनिटे झाल्यानंतर आपलं कणिक छान असं भिजलं गेलेलं आहे. हलकंसं हे पुन्हा एकदा मळून घेतेय.
अजून थोडंसं जास्त घट्टसर झालंय, कारण हा जो रवा वापरलेला होता ना तो भिजला गेलाय. आता यातील अगदी छोटासा उंडा घ्यायचा आणि तो मळून घ्यायचा आहे, कारण एवढं एक खटी पीठ मला मळता येत नव्हतं. तर बघा, शक्य होतं तेवढं मी याला सॉफ्ट करून घेतलंय. आता लगेच याची थोडीशी जाड पोळी लाटून घेऊयात. या पोळीला ना साईडने क्रॅक्स जातात, हे क्रॅक्स शक्य असेल तर चिकटवा, नाहीतर अशीच लाटली तरी देखील चालणार आहे. तर बघा, साधारणतः एवढ्या जाडीची ही पोळी मी लाटून घेतली आहे. लाटलेल्या पोळीचे छोटे छोटेसे काप करून घेऊ, यामुळे ना कमी तुपात आपल्याला ही तळता येईल, ज्यामुळे कढाईमध्ये जास्त तूप किंवा तेल ओतावं लागणार नाही आणि खराब तेल आपल्याला पुन्हा रियूज करण्याची गरजही पडणार नाही. शक्य तेवढ्या छोट्या छोट्या आकारामध्ये मी याचे काप करून घेतले. साधारणतः चौकोनी आकारामध्ये हे कापून घेऊयात, किंवा असं कापण्याचं काम कंटाळवाणं वाटत असेल तर अगदी छोट्या छोट्याशा पुऱ्या तळून घेतल्या तरी देखील चालणार आहे. तयार केलेले काप एका ताटात काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेल्या ही पोळ्या पटापट लाटून कट करून घेऊयात. तर बघा, आपले या ठिकाणी संपूर्ण काप तयार झालेले आहेत. न जास्त जाड आहेत न जास्तच पातळ लाटले होते. लगेच हे तळून घेऊयात. त्याकरिता खोलगट कढाईमध्ये अगदी थोडंसं तूप मी गरम होण्याकरिता ठेवलंय. तूप छान असं गरम झालं की लगेच यामध्ये हे काप सोडूयात. अगोदरच सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तेल वापरलं तरी देखील चालणार आहे. आता हे आपण मध्यम आचेवर तळून घेऊयात. कमी आचेवर तळले तर हे तेल तूप जास्त पितील आणि एकदमच फुल गॅसवर तळले तर आतून कच्चेच राहतील. त्यामुळे मध्यम गॅसवर छान असे खमंग हलकासा बदामी रंग येईपर्यंत तळून घेते. तयार झालेले काप ना माझ्या मुलाने खाऊन बघितले, अगदी मस्त असे खाऱ्या बिस्किटासारखेच लागले. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, साधारणतः अशा रंगावरती हे तळून घ्यायचे आहेत, ज्यामुळे याला खमंगपणा येईल, खुसखुशीतपणा येईल. सेम पद्धतीने उरलेले ही काप पटापट तळून घेऊयात. आता तुम्ही मनात म्हणत असाल की तेजश्रीने तर सुरुवातीला सांगितलं कमी तुपात मी हे लाडू बनवणार आहे, मग आता तर तळण्याकरिता किती सारं तूप वापरलं. पण लक्षात घ्या, हे काप तळत असताना ना अजिबात तूप शोषत नाही, कारण आपण हे मध्यम गॅसवर तळत आहोत. सोबतच यामध्ये काय आपण सोडा देखील वापरलेला नाहीये, त्यामुळे ते तूप शोषून घेतील. तर बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण काप पटापट तळून घेतलेले आहेत आणि तूप बघा तुम्ही, जेवढं मी घेतलेलं होतं तेवढंच शिल्लकही राहिलेलं आहे. तर बघा, संपूर्ण काप आपले तळून झाल्यानंतर आता हे हलकेसे कोमट झालेले आहे. लगेच हे मी चुरून घेतेय. तर बघा, हे मी ज्या पद्धतीने चुरते ना त्यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल किती खुसखुशीत आहेत, ज्यामुळे आपले लाडू देखील परफेक्टरित्या तयार होणार आहे. आता हे आपल्याला हाताने जास्त बारीक करत बसण्याची गरज नाहीये, थोडेसे मोठ्या आकाराचे तुकडे करून घेतले तरी देखील चालेल, कारण हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत.
त्यासाठी एक मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलंय, ज्यामध्ये हे संपूर्ण तुकडे घालून घेऊयात. सोबतच घालूयात 1 कप बारीक चिरलेला गूळ. तर 2 कप म्हणजेच 1 कप गव्हाचं पीठ होतं, 1 कप रवा होता, त्याकरिता 1 कप बारीक चिरलेला गूळ अगदी घट्टसर दाबून घेतलाय. परफेक्ट प्रमाण आहे, पण जर तुम्हाला जास्त गोड लाडू आवडत असेल तर 1.5 कप हा बारीक चिरलेला गूळ वापरू शकता. संपूर्ण साहित्य मिक्सरचं झाकण लावून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि लगेच हे मिक्सरला चालू बंद करत किंवा मध्ये आधे थोडासा पॉज घेत छान असं थोडंसं रवाळ टेक्स्चरचं दळून घेऊयात. तर बघा, साधारणतः या स्वरूपाचं मी हे व्यवस्थित असं दळून घेतलेलं आहे. छान असं हलकंसं जाडसर टेक्स्चर आलंय. चाळून घेण्याची गरज नाहीये, कारण थोडेफार मोठे कण राहिले तरी देखील ते दातांखाली भन्नाटच लागतात, मस्त चविष्ट खुसखुशीत लागतात. लगेच यामध्ये आवडीनुसार थोडेफार तळलेले सुक्या मेव्याचे काप घालायचे आहेत, घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आपण ज्या वेळेला काप मिक्सरला दळून घेतले ना त्यावेळेला ते हलके कोमटच होते आणि यामुळे आपण यामध्ये गूळ वापरला तर त्याला पाणी सुटले आणि आता हलकंसं मॉइश्चर या मिश्रणाला आलेलं आहे. लगेचच पटापट हे लाडू बांधून घेऊयात. सहजरित्या बांधले जातात, जास्त काही मेहनत घेण्याची गरज पडत नाही किंवा तूप देखील वापरण्याची गरज नाहीये. तर बघा किती सहजरित्या गोल गरगरीत हा लाडू माझा बांधला गेलाय. गोल गरगरीत बांधला गेलेला आहेतच, पण त्याचसोबत टेक्स्चर आणि रंगही परफेक्ट आलाय. लगेच याला थोडीशी खसखस लावून घेऊयात, कारण महादेवाला खसखस फारच प्रिय असते, पण तुमच्याकडे नसेल, नाही वापरली तरी देखील चालणार आहे. तयार झालेला चुरम्याचा लाडू साईडला ठेवून देऊयात आणि सेम पद्धतीने उरलेले संपूर्णच लाडू पटापट बांधून घेऊयात. या घेतलेल्या साहित्यांमध्ये ना साधारणतः मोठ्या आकाराचे 11 लाडू अगदी परफेक्टरित्या तयार होतात. आपण तसंही नैवेद्याचा कोणताही प्रकार बनवायचं म्हटलं की 11, 21 याच प्रमाणामध्ये दाखवतो, त्यामुळे हे प्रमाण अगदी अचूक आहे. तर बघा, या लाडूंना मी थोडेसे बदामाचे आणि पिस्त्याचे काप लावले होते, ज्यामुळे ते आणखीनच जास्त अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. त्यामुळे तुम्ही देखील आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मागील वर्षी देखील थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पाक वापरून मी हे चुरम्याचे लाडू बनवून दाखवले होते, त्याला 5 लाखांहून अधिक व्ह्यूज आलेले आहेत. माझी इच्छा आहे या वर्षीचे लाडू ना त्या लाडूंपेक्षाही जास्त बनवायला सोपे असल्यामुळे याला जास्तीत जास्त व्ह्यूज यावेत, याकरिता तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट केल्यानंतर एक शेजारीच हाईपचं ऑप्शन येईल, ते देखील प्रेस करायचंय. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, बाय बाय.